तर नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ आहे बघा गणपती विसर्जनाच्या दिवशीचा. तर काय झालं विषय, गणपती डेकोरेशनच्या ऑर्डर होतात, त्यामुळं आपल्याला काय लवकर हा ब्लॉग टाकता आला नाही, तर त्याबद्दल सॉरी मित्रांनो. पहिलं तर आलो बघा गाडी धुयाला, कार्यकर्त्यानं टॉपमध्ये गाडी पण धुवून टाकली बघा. गाडी तर धुयाच्या नादात मला तर घरी जायला झालेला उशीर उशीर झाला. कार्यकर्त्यांनी तर मिरवणूक चालू पण केलेली. कार्यकर्ते नाचायला तर काय थट्टनाच, आता सगळी पांढरी दिसते ती, आपण थोड्या वेळात बघा तुम्ही. गणपती कधी बसलं आणि कधी एकदा गणपतीचं 10 दिवस निघून गेलं हे कुणाला कळलं सुद्धा नाही. त्याच उत्साहात आणि जल्लोषात आम्ही आमच्या गोटेवाडीच्या राजाचा विसर्जन सोहळा पार पाडणार आहे. कार्यकर्त्यांना तर खरा आनंद येतो हे गाणं लागल्यावर. ते झालं की परत बघा यांची उचला उचली चालू झाली. ह्याला उचलायचा वर फेकायचा, त्याला उचलायचा वर फेकायचा. कार्यकर्ते पाऊस आला तरी नाचाय थटत नाही, ते पाऊस येऊ द्या नाही तर काय होऊ द्या, नाचायचं थांबलं नाही पाहिजे. प्रत्येक मंडळात जाईल तिकडं कार्यकर्ता नुसतं नाचत होते. नाचाय तर काय पोरं थटतच नाही तर गावातली. खरी मजा तर बघा स्टँडवर आली होती. इथं जर सगळे बँजो कॉम्पिटिशनलाच थांबत्यात, तुझा वाजतोय का माझा वाजतोय, तर इथं सगळेच बँजो टॉपमध्ये वाजत होत्यात. सगळं झालं की डायरेक्ट मूर्ती घेऊन आम्ही आलो धरणावर. परत बघा गोटेवाडीच्या राजाची शेवटची आरती बी घेतली. जेवढा आनंद आपल्याला गणपती बसवताना होतो ना, तेवढंच दुःख आपल्याला गणपती जाताना बी होतं. पुढल्या वर्षी गणपती बाप्पा लवकर येणार हाच आनंद कार्यकर्त्यांनी मनात ठेवून गणपती बाप्पाला शेवटचा निरोप दिला.
लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात या चरण.
ते सगळं झालं, घरी आलो आणि पहिलं तर मंदिरात आलो, कारण की आपलं सगळं सामान पडलेलं ते सोडायचं होतं डेकोरेशनचं. सामान सगळं सोडलं, सामान सोडून झालं की ते व्यवस्थित एका ठिकाणी ठेवलं. परत बघा गावातलं 6 गणपती गेलेलं, तर शेवटचा एक गणपती शेडगेवाडचा राहिलेला, त्यांनी बी एक नंबरमध्ये टॉपमध्ये नियोजन केलेलं बघा. दानपट्ट्याचा कार्यक्रम तर त्याने असा एक नंबर टॉपमध्ये ठेवलेला बघा. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि आयडीला फॉलो करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा.